नमस्कार मंडळी, आज आम्ही मस्त सर्वांनी तयारी केल्या आणि आता आम्ही निघालेलो आहे. कुठे निघालेलं आहे हे तुम्हाला पूर्ण दाखवणार आहे. तुम्ही माझा ब्लॉग पूर्ण बघा. हा बघा, मामाच्या घरी आलं की मजाच मजा सर्वांना. मस्त आता पोचलेलो आहे आम्ही अकोलामधलं सालासर बालाजी मंदिर. चला तर मग आज तुम्हाला मी सालासर बालाजीचं दर्शन करून देते. तर करा मग तुम्ही पण माझ्यासोबत ऑनलाईन दर्शन. हे बघा, हे आहे सालासर बालाजी आणि इथे खूप छान मंदिर आहे हे. बाहेर डेकोरेशन पण छान आहे केलेलं. तर बालाजीच्या दोन्ही आजूबाजूला एका ठिकाणी शिवजी आहेत तर एका ठिकाणी राधाकृष्ण आहेत. बघा, तर तुम्ही पण दर्शन घेऊन घ्या माझ्यासोबत सोबत. तर चला तर तुम्हाला आता मी बाहेरचं डेकोरेशन दाखवते. खूप छान आहे आजूबाजूला सीन तर एवढं सुंदर आहे खूपच. इथं आलं की खूप प्रसन्न वाटतं. आम्ही तर हर वेळेला आलं की इथं आल्याशिवाय राहतच नाही बा. लहान मुलांपासून तर मोठ्यापर्यंत सर्वजण इथं प्रसन्न होऊन जातात आणि खुश होऊन जातात. लहान मुलांसाठी पण बाहेर खेळायला खेळणे वगैरे, टेडी, गाड्या खूप छान आहे इथे. आम्ही मस्त दर्शन घेतलं, मुलांना खेळवलं आणि आता आलो मस्त पाणीपुरीच्या गाडीवर. आता पाणीपुरी खाणार. पाणीपुरी खाल्ली या काकांकडून आम्ही मस्त पाणीपुरी खाल्ली आणि नंतर मग खाल्ला आलू पोंगा. आलू पोंगा खाल्ल्यावर भेळ, मस्त भेळ पण खाल्ली आणि मग निघालो आता आम्ही घरी जायसाठी. चला तर मग भेटू पुढच्या.